solapurात संजय राऊत यांच्या प्रतिमेला शिवसेना शिंदे गटाकडून जोडेमार आंदोलन करण्यात आले आहे. शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यानं संजय राऊत यांचा जाहीर निषेध करत युवा सेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. जर का असे बेताल वक्तव्य करत राहिलात तर आम्ही solapur जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा देखील युवा सेनेने इशारा दिलाय.
आज युवासेना solapur शहरच्या वतीनं संजय राऊत जो म्हणजे बहिकलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही आज जोडेमार आंदोलन केलेलं आहे. आणि जो नीलमताई गोरे आमच्या आदरणीय नेते आहेत आणि उपसभापती आहेत त्यांच्या बाबतीत जे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याच्या सर्वप्रथम आम्ही जाहीर त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही नक्कीच आणि नक्कीच आम्ही निषेध करतच राहू. आज निषेध व्यक्त करत असताना आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब असतील आणि आमचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्रामध्येच आणि solapur जिल्ह्यामध्येच विविध ठिकाणी आम्हा आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी संजय राऊतच्या ह्या प पोस्टरला आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर विधान करत राहिला तर या solapurमध्ये आम्ही फिरकू देणार नाही आणि असंच जर झालं तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून वेळोवेळी त्याला प्रत्युत्तर देऊ.
ओके.